श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद शुद्ध शाकाहारी दालच्या राईस फक्त पंधरा रुपये पुरी भाजी वडा वडापाव गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव एक ठिकाण हॉटेल अहमद पत्ता बार्शी रोड विद्यामंदिर शॉपिंग सेंटर वैराग गाळा नंबर तेरा संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट आज माननीय पोलीस अधीक्षक सो श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम जावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी स्टेशनच्या हातीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन सव्वा सव्वाशे ते दीडशे किलोच्या आसपास आहे एकुन दोन मोठ्या ट्रक एक कार आणि एक आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे सर्व मालाची मोजदार पुढील कारवाई पंचनामा सुरू आहे त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील पुढील तपास माननीय पोलिस अधीक्षक सो कधी सर आणि मार्गदर्शन सुरू आहे किती वाजता अंदाजे सकाळी साडे दहा ते पावणे अकराच्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे बार्शी तालुका पोलीस काही आरोपी अटक केली एक आरोपी लागत आहे बाकी एक दोन ते तीन आरोपी प पळून गेलेले आहेत आणि जो एक आरोपी ताब्यात त्याला सुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे ताब्यात घेतलेला आहे